नमस्कार, A Day with एकतामध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आज मी आणि आई शॉपिंगसाठी निघालो होतो. बाप्पाच्या प्रसादीची तयारी करायची असल्यामुळे आम्हाला थोडं काही साहित्य घ्यायचं होतं, म्हणून आम्ही बाजारात गेलो आणि पटकन साहित्य घेऊन घरी परत आलो. घरी आल्यानंतर सर्वात आधी बुंदी तयार करण्यासाठी मी घेतली. आज मोतीचूरचे लाडू मी बनवणार होते. साखरेचा पाक तयार करून ठेवला होता, त्यामध्ये थोडासा लाल कलर देखील टाकून ठेवला होता. आणि मग अशी बुंदी छान खमंग तळून घेतल्यानंतर मी साखरेच्या पाकामध्ये ठेवली. बुंदीने सगळा पाक शोषून घेतल्यानंतर मी लाडू वळायला सुरुवात केली आणि एकदम छान वळले जात होते. पटापट पटापट लाडू वळले आणि सगळं आवरून पॅक करून मी झोपी गेले, कारण की मला रात्रीच गावाला जायचं होतं.
One eternity later.
गावाला जायला तर निघालो, पण पाऊस काही थांबतच नव्हता आणि सकाळी देखील पावसाने थैमान घातलं होतं. पण इकडे आज पूजा करण्याचा मान ओमदादाने पटकावला होता. त्याने सकाळी लवकर उठून छान अशी देवाची पूजा केली. सर्व पूजा आटपल्यानंतर आम्ही देवाची आरती केली.
जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा, आरती ओवाळू आरती ओवाळू कर्पूर गौरा जय देव जय.
पावसाने आज मनसोक्त पडून घेण्याचा विचार केला होता. त्याचबरोबर इकडे बाबांची आणि त्यांच्या मित्रमंडळांची बैठक चालू होती. जेवणाची वेळ जवळ आली असल्यामुळे मी आणि मृणालीने वडे थापण्यासाठी सुरुवात केली. हा, आज आमच्याकडे तिखटाचा सण आहे. गौरींचं आगमन झालं आहे, पण आमच्याकडे गौरीच्या गणासाठी तिखटाचा नैवेद्य केला जातो. आम्ही जेवण खावण उरकल्यानंतर सर्वजण मानाच्या गौरीच्या दर्शनासाठी निघालो. छान असं ग्रामदेवतेचं दर्शन करून आम्ही परत निघालो आणि संध्याकाळच्या आरतीची वेळ देखील झाली होती. आमच्या घरची आरती झाल्यानंतर आम्ही शेजारच्या घरी देखील आरतीसाठी गेलो.
सगळ्यांच्या घरी आरतीला जाण्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे प्रसादी. प्रसादीसाठी काय पण हे काकांनी चांगलंच ओळखलं आणि त्यांनी मला दोन लाडू दिले. गणपतीचा सण आणि फुगडी खेळलो नाही असं होणारच नाही, त्यामुळे सर्वांनीच एक एक करून फुगडी खेळायला सुरुवात केली. याचबरोबर मी हा व्लॉग इथेच थांबवते. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये.